पेपर नोटीस पण दिली मला त्यांना. पेपर नोटीस दिली.
किती फिरवा फिरवी ही.
अभियंता म्हणून मिलिटरी इंजिनियर सर्व्हिसेस मधून रिटायर माणूस आहे मी.
हो दादा, दादा हे बा, आम्ही तुमच्या पाया पडतो, वेळेवर काम करा. इथं पाया पडतो तुमच्या, काढा फोटो, मी यांच्या पाया पडतो, काम करा वेळेवरती तुम्ही.
देऊ राहिलो ना तुम्हाला, तेच म्हणून राहिलो, देऊ राहिलो, देऊ राहिले आम्ही तुम्हाला, तेच म्हणून राहिलो तुम्हाला, देऊ राहिले. तुम्ही मागितली ही नक्कल, आता तुम्ही ही नक्कल मागितली
हे काय आता तुम्ही कप्रत काय देताय आम्हाला? कप्रत वरती अक्षरनी रे खाऊन कशी काय घेतली ती?
नाही, कपड्याचं
मग आहे का तिच्यावरती अक्षर खाऊन? कोणत्या शेतकऱ्याला समजतं याची लांबी किती, रुंदी किती, काय आहे, क्षेत्र किती आहे, काय समजतं?
त्यांचं पहिले बोलणं होऊ द्या,
मी काय
याच्यावर आहे ना,
मग तुम्ही यांचं हे करा.
कुठं काय आहे इथे? RTI वाले कार्यकर्ते यांनी पण हे आम्ही आता मागतो तेव्हा देताय तुम्ही, आधी तर कुठे देत होते तुम्ही?
असू दे, असू दे, काय नाही. 2.86 तुमचं आहे ना,
हा, ते किती भरतं आता तुम्ही किती?
जवळ जेवढं आहे तेवढंच भरलं ना त्याच्यावर या नकाशावर. ठीक आहे, हिस्सा नंबर 1 आहे तुमचा, हिस्सा नंबर 2, हिस्सा नंबर 3, त्या पद्धतीने आहे.
अरे ह्या मला कोणी समजून सांगायला पाहिजे ना.
प्रकरण होतं आणि काय नेमक्या समस्या येत आहे तुम्हाला?
सर, मी अशोक पंढरीनाथ पाटील. आम्ही कोदोली शिवारात गट नंबर 128, त्याचे 3 हिस्से आहे, 128-1, 128-2 आणि 128-3 असं 7 लोक मिळून आम्ही यांच्या कार्यालयामध्ये 23/1ला अर्ज केला शेतमोजणीसाठी, पोट हिस्सा मोजणीसाठी. त्या अगेन्स्ट यांनी आम्हाला 15,000 रुपयेचं चलन दिलं आणि ते बँकेत भरायला सांगितलं. आम्ही त्याच दिवशी 15,000 रुपयाचं चलन भरून बँकेमध्ये पैसे भरून आमचा अर्ज सादर केला. त्यानंतर यांनी आम्हाला 7/4ला तुमची मोजणी होईल असं सांगितलं, ते पण रद्द केली. मग त्यांनी 18/4ला मोजणी होईल असं आम्हाला पत्र दिलं. ठीक आहे, 18/4प्रमाणे आमची मोजणी झाली. मोजणी झाल्यानंतर ते एक नकाशाची प्रत जी आहे ती कप्रत आम्हाला 15 दिवसाच्या आत द्यायला पाहिजे असा यांचा नियम आहे. आता बघा, 23 म्हणजे 23/1 म्हणजे जानेवारीपासून तर आजची तारीख आहे 22/7, म्हणजे जवळजवळ 6 महिन्याचा कालावधी झाला आहे. आणि अति तातडीच्या आमचं प्रकरण आहे, अति तातडी ही 2 महिन्यात पूर्ण होऊन नकाशाची प्रत 15 दिवसात, म्हणजे सदर प्रकरण फक्त 2.5 महिन्यात पूर्ण व्हायला पाहिजे. त्याच्या अगेन 6 महिने उलटून गेले आहे. या ऑफिसला मी 20/6ला, 26/6ला असे 2 वेळा पत्र दिलेत. इवन दो मी कलेक्टर ऑफिसला सुद्धा पत्र दिलं आणि यांचे भूमी अधीक्षक जळगाव यांना सुद्धा पत्र दिलेत. आजपर्यंत कुठलीही कार्यवाही झाली नाही. परत मी आज या ऑफिसला भेट दिलीत, यांचे साहेब हजर नाही, उत्तर द्यायला कोणी तयार नाही आहे. सांगा आम्ही काय करायचं आता?
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडनं नेमकं काय सांगण्यात येतं तुम्हाला आणि काय त्यांच्याकडनं त्रास होतोय?
नाही, त्रास म्हणजे बघा, नंतर या, नंतर या, अजून तयार नकाशे तयार व्हायचे आहेत, आमच्याकडे कर्मचारी नाही आहेत. ही असली उडवाउडवीची उत्तरं प्रत्येक वेळी दिली जातात आणि चक्कर कुठल्याही प्रकारचं हे लोक लेखी देत नाहीत. नकाशावरती कुठलीही मापं नसतात. अहो ते 1 in 10,000 हे त्याचं प्रमाण आहे. ही प्रमाण कोणत्या शेतकऱ्याला समजतं मला सांगा तुम्ही. काय शेतकरी एकाही चांगल्या माणसाला हे प्रमाण समजत नाही. मोजणी म्हणजे काय, मग त्याच्यावर लांब्या रुंद्या द्यायला पाहिजे. हे ठीक आहे, आमचा नियम नाही आहे. मग नियम काय तुमचे हे तरी जनतेला एकदा सांगा तुम्ही. एवढे 15,000 रुपये तुम्ही घेताय, रोवरने फक्त एका तासात मोजणी पूर्ण होते, एका तासाचे 15,000. ठीक आहे, शेतकरी बिचारे भोबळे बाबळे, त्यांना याचं नॉलेज नाही आहे, अज्ञानात आहे शेतकरी हे त्यांना. आणि हेच लोक सांगतात साधी मोजणी करू नका, अति तातडीची मोजणी करा. मग अति तातडीला साधीला जर 600 रुपये लागत असले, अति तातडीला 1800 रुपये लागतात. मग यांचं काय होतं, रिव्हेन्यू जमा करतात, कामं करायची बोमाबोम. काय करणार आहे आता हे बा, एवढ्या सगळ्या तक्रारी करूनही काही उपयोग झाला नाही. मग करणार काय, शेवटी आम्हाला इकडे तिकडे कुठेतरी धाव घ्यावं लागते.
आता नेमकी तुमची मागणी काय राहील, कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होईल असं वाटतं?
कर्मचाऱ्यांवर कार्यवाही यांचे अधिकारी कुठं कार्यवाही करतात हो, काही करत नाही ना. माझा अर्ज पडले ना पेंडिंग त्यांच्याकडे आता.
शेतकऱ्याचे कामं सुरळीत
अधिकारी हा अधिकाऱ्यांकडे, अधिकारी कधी सापडत नाही. यांचे साहेब मला आतापर्यंत 6 महिन्यात एकदा भेटले, तिथं मिटिंग आहे, इलेक्शन आहे, अशी काहीतरी कारणं सांगतात. नाहीतर मग साईटवर गेले, कोणी भेटत नाही कार्यालयामध्ये. बरं ठीक आहे, अहो सिनियर सिटीजन काय इथं कोणालाच मान पण नाही ऑफिसमध्ये. अरे सिनियर सिटीजन आले, उन्हाळ्यात आम्ही भेट द्यायचो, प्यायला पाणी नसतं, इथं बोलायला कोणी तयार नाही आहेत. अरे गरीब शेतकऱ्यांना सगळी दुनिया वेठीत धरते.